नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पेण तालुक्यातील वाशी येथील श्री भवानी जगदंबा मातेच्या यात्रोत्सवास भाविकांची प्रचंड गर्दी. चैत्र महिना सुरू झाला की गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सर्वत्र यात्रांचा हंगाम सुरू होतो. महाराष्ट्रात मानाची समजली जाणारी आगरी कोळी कराडी बांधवांची इष्टदेवता असणारी कार्ला येथील एकविरा देवीचा यात्रा उत्सव झाल्यानंतर स्थानिक ग्रामदैवतांच्या यात्रेला सुरुवात होते. पेण तालुक्यातील यात्रांना रामनवमीपासून सुरुवात झाली. तालुक्यातील देवी देवतांच्या यात्रांना सुरुवात झाली असून मोठ्या उत्साहाच्या वातावरणात यात्रा संपन्न होत आहेत. चैत्रशुद्ध चतुर्दशी शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल रोजी वाशी येथील जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री भवानी जगदंबा देवीची महायात्रा संपन्न झाली. गुरुवारी दहा एप्रिल रोजी रात्री यात्रा दिवस तर शुक्रवारी अकरा एप्रिल रोजी पहाटे तीन वाजता देवीची महाआरती, सकाळी आठ वाजता वजन काट्यावर वजन करून नवस फेडणे, गळाला नव नवस फेडणे, देवकाठी उभारणे, तर दुपारी बारा वाजता पालखी सोहळ्यानंतर लेपा मिरवणूक व रात्री नऊ वाजता श्रींचा छबिना मंदिरातून निघून गावात फिरवण्यास आला. असा हा कार्यक्रम श्री भवानी जगदंबा देवी देवस्थान वाशी यांच्या वतीने महायात्रा महोत्सवात आयोजित करण्यात आला होता. यामध्ये श्री भवानी जगदंबा मातेच्या जत्रोत्सवास पालखी सोहळा हा एक दैदिप्यमान सोहळा साजरा झाला. यावेळी भाविकांनी पालखी सोहळ्यात भक्तिभावाने सहभागी होऊन या सोहळ्याचा आनंद घेतला. श्री जगदंबा मातेच्या जत्रोत्सवातील एक श्रद्धेचा विषय म्हणजे नवस फेडण्यासाठी गळाला बांधून गोल फिरवून देवीला बोललेले नवस फेडले जातात. यत्रेत जत्रेतील देवकाठी हा एक सर्वांच्या आवडीचा, उत्सुकतेचा आणि पूर्वापार परंपरेनुसार चालत आलेला एक श्रद्धेचा प्रकार आहे. यावेळी गावातील व इतर गावातील देवकाठ्या जत्रेत आल्या होत्या आणि या गगनाला भिडणाऱ्या देवकाठ्यांच्या स्पर्धेत सर्वात उंच अशा तीन देवकाठ्यांना उंचीनुसार एक ते तीन क्रमांक काढले गेले व त्यांना आकर्षक बक्षिसेही देण्यात आली. वाशी गावातील आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे देवपंढरी. अनेक मंदिरे एकाच ठिकाणी बांधण्यात आली आहेत. एकाच ठिकाणी सगळ्या देवतांचे दर्शन होते आणि या मंदिरात श्री भवानी जगदंबा मातेचे मंदिर अगदी शोभून दिसते. सायंकाळी देवीची आरती झाल्यावर रात्री नऊ वाजता छबिना निघाला. श्रींचा छबिना मंदिरातून निघून गावात फिरवण्यात आला आणि यावेळी बहुसंख्य भाविक यामध्ये सहभागी झाले होते. पेण तालुक्यातील सर्वात मोठी असणारी वाशी येथील नवसाला पावणाऱ्या वरसुबाई जगदंबा भवानी देवीची ही यात्रा तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा मानली जाते. आकाश पाळणे, इतर मनोरंजन करणारे खेळ तसेच मेवा मिठाईची दुकाने यांनी संपूर्ण परिसर गजबजलेला असतो. यात्रेत हौसे नवसे गवसे असे अनेक ठिकाणाहून भाविक आपल्या यात्रेतील आनंद घेण्यासाठी वाशी येथे येतात व आपल्या मनातील इच्छा श्री भवानी जगदंबा मातेच्या चरणी मांडून मनोभावे पूजा करतात.
आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, वाशी, पेण.